बोला, जॉईन हो पटपट, सर्वांनी कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्ह वरती. अनिल भाऊ रडतात ते का काय? अनिल भाऊ का रडताय? हसतात ते का रडताय? अनिल भाऊ नमस्कार. झालं का जेवण? लाईव्हला लाईक करा. अनिल भाऊ, कसे आहेत तुम्ही? लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद अनिल दादा. मी आलो ताई. हो, फर्स्ट टाइम तुम्हीच आलेला आहेत. बोला. जी के भाई लाईक कर दिए. जी के भाई, आप हमसे नाराज हो गए और इसलिए मेरा चैनल डाउन हो गए आपकी वजह से.
जी के भाई जय श्री राम, जय श्री राम. जी के भाई, कैसे हो आप जी के भाई? अनिल भाऊ, एक नंबर लाईक केले आहे ताई. धन्यवाद अनिल भाऊ, खूप आभार आहे तुमची मी मनापासून. झाला का नाही एखादा चॅनल तुमचा मोनू? अनिल भाऊ, मोनू झाला का एखादा चॅनल? कैलास दादांचा झाला बघा मोनू चॅनल. जी के भाई, खाना खाया कि आपने? जी के भाई बोलो. अनिल भाऊ, विशाखाताई नमस्कार. नमस्कार अनिल भाऊ, कसे आहेत तुम्ही? झालं का तुमचं जेवण? अनिल भाऊ, चॅनल झाला का तुमचा मोनू? जी के भाई, बात करो हमसे. नाराज हो गए क्या आप हमसे? रामदास दादा भी नहीं आए मेरे लाइव को. जी के भाई, आप मेरे लाइव में नहीं आती इसलिए मैं चैनल डाउन हो गया. हाँ, मैं भी यही सोच रही हूँ कि सुबह सुबह आपके लाइव को आती हुई इसलिए मेरा दिन अच्छा जाता है, लाइव अच्छी चलती है, लेकिन चल नहीं रही है, डाउन हो गए, आपकी वजह से हुआ है. अनिल भाऊ, जेवण झालं? नाही ताई. ओके. आता किती वाजले दादा? जेवायचं ना. खूप उशीर करता तुम्ही जेवण करायला. मी आता सर्वांच्या लाईव्हला जाणार आहे अनिल भाऊ, असं ठरवलंय, कारण आता ही वेब सिरियल काढत होते त्याच्यामुळे टाईम भेटत नव्हता, पण मी आता सर्वांना सपोर्ट करणार आहे. जी के भाई, रामदास भाई साहेब मेरे मेरे है. रामदास भाई साहब मेरे हैं. अच्छा, आपके हैं इसलिए आपके लाइव पे आते हैं. हाँ, आ, हम हम नहीं है ना उनके, इसलिए वो नहीं आ रहे क्या हमारे लाइव पर? अनिल भाऊ हसतात ते का बरं? तोडकी मोडकी हिंदी आहे म्हणून. अनिल भाऊ तोडकी मोडकी हिंदी आहे म्हणून हसताय का? अनिल भाऊ, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्त विनम्र अभिवादन आणि सर्व ताई दादांना हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय. आणि सर्व ताई दादांनी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी आशीर्वादमय शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद. हो, मी नसतील ना दिले अनिल भाऊ तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि धन्यवाद. तुम्हाला पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अनिल भाऊ दादा, भारी वाटलं. अनिल भाऊ दादा, खरंच खूप मस्त वाटलं. जी के भाई, हम दोनों भाई है सगे, अ, इसलिए तो वो नहीं आते ना मेरे लाइव पे. आप दोनों ने ही डाउन किया है मेरा चॅनल. अनिल भाऊ रडतात ते का हसतात ते काय समजा नाही. अनिल भाऊ, आज माझा वाढदिवस आहे ताई साहेब. ओके.
क्या बात आहे अनिल भाऊ, खूप मस्त. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा अनिल भाऊ. उगता हुआ सूरज दुआ दे आपको, खिलता हुआ फूल खुशबू दे आपको. अनिल भाऊ, हमसे कुछ मिले या ना ना मिले, आने वाला हर दिन हजारों खुशियाँ दे आपको. Many many happy returns of the day Anil भाऊ. अनिल भाऊ, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन आणि सर्व ताई दादांना हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय. आणि सर्व ताई दादांनी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी आशीर्वाद शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद. हो अनिल भाऊ, वाढदिवसाच्या खरंच खूप खूप शुभेच्छा अनिल भाऊ. धन्यवाद ताई दादा. मग काय पार्टी कधी देणार अनिल भाऊ वाढदिवसाची? जी के भाई, मेरी लाइव में आना आप, ठीक? अभी बोल रहा हूँ रामदास भाई साहेब को. <laughs> ठीक है, आ जाऊंगी. जी के भाई, आप तो एक हाथ से देते हो, एक हाथ से लेते हो. देते हो ऐसे लेना कैसा है वो आप आपके आप क्या बोलते हैं उसे, आपसे सीखना पड़ेगा. एक हाथ से कैसा देना और एक हाथ से कैसा लेना. अच्छा है, ऐसा चलने दो आप, भाई भाई ऐसा ही करो. वो नहीं आती ना हमारे लाइफ पे पे हमें क्यों जाना उनके लाइफ पे. अनिल भाऊ मी कायम सपोर्ट करून पार्टी देत आहे ताई. <laughs> अच्छा अच्छा, ठीक आहे. केक पण पाठवा मग अनिल भाऊ. अनिल भाऊ, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध अभिवादन आणि सर्व ताई दादांना हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय. आणि सर्व ताई दादा वाढदिवसाच्या दिवशी आशीर्वाद शुभेच्छा दिले, धन्यवाद. अनिल भाऊ, मला तुमचा वाढदिवस कायम लक्षात राहील, कारण एकोणीस फेब्रुवारी, त्याच्यामुळे मला तुमचा वाढदिवस नक्की लक्षात राहील, मी आज जरी विसरले असेल तरी. सपोर्टिंग कमेंट करतात ते अनिल भाऊ, खूप मस्त. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन आणि सर्व ताई दादांना हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय. आणि सर्व ताई दादांनी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी आशीर्वादमय शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी. अनिल भाऊ म्हणतात विशाखा ताईसाठी केक. अरे बापरे, चॉकलेट, आईस्क्रीम एवढं, बस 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 बस, लय तुम्हाला खर्च होईल अनिल भाऊ. खूप मस्त अनिल भाऊ, भारी वाटते तुम्ही कमेंट करताय ते सपोर्टिंग कमेंट. जी के भाई म्हणतात हा जी, ओके जी, ठीक आहे.
ऐसा कभी होता है क्या जीके भाई? हमको टाइम नहीं मिल रहा है. आप आप हम आपकी वीडियो देखते हैं, पता है क्या आपको? आप तो इंस्टाग्राम, मैं तो इंस्टाग्राम भी ज़्यादा चलाती नहीं हूँ, लेकिन आपकी वीडियो को मैं लाइक कर देती हूँ, आपको पता होगा. ऐसा करते क्या सिस्टर जी के साथ? हमने ही पहले आपको सपोर्ट किया था, कोई नहीं था, हम थे, तब हमने सपोर्ट किया था आपको. ठीक है भाई, अभी राजस्थान में हूँ, आप जाओ, आ जाओ क्या? <laughs> राजस्थान में क्या कर रहे हो? अनिल भाऊ बोलिए. Thanks जी अनिल दादा, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. अनिल दादा, बोला बोला. अनिल दादा ते जी के भाई आहेत, त्यांना मराठी येत नाही, त्याच्यामुळे त्यांना हिंदीमध्ये सांगावं लागते, कारण त्यांना हिंदी समजते, मराठी काहीच समजत नाही, तरी पण ते आपल्याला सपोर्ट करतात. विशाल दादा हाय. विशाल दादा, झालं का तुमचं जेवण? विशाल दादा, विशाल दादा, ओळखलं का मला तुम्ही? हो विशाल दादा, ओळखलं ना तुम्हाला. बोला, लाईव्हला लाईक करा. विशाल दादा, झालं का जेवण? विशाल दादा, शिवजयंती निमित्त हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद विशाल दादा. तुम्हा सर्वांना पण शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी कमेंट करा पटपट. चला जी के भाई, बात करना मेरे से, जाने का नहीं. अनिल भाऊ सपोर्टिंग कमेंट करून गेले का काय? अनिल भाऊ वाढदिवसाच्या शुभेच्छा घेऊन गेले अनिल भाऊ तुम्ही. गेले सर्व बाहेर निघून. एक दिवस असा होता की सर्व कमेंट करत होते, मला टाइम नव्हता. आज असं आहे की मला टाइम आहे, बाकीच्यांना टायमिंग नाही. काय दिवस पण आलेत माझ्यावरती. विशाल दादांनी नाहीच लाईव्हला लाईक केलं ना.
बोला, कमेंट करा काहीतरी. मला तर एक जण पण दिसत नाही लाईव्हला. कमेंट करा पटपट सर्वांनी. चला, जॉईन व्हा पटपट लाईव्हला. माझ्याकडून तर हाईड नाही ना झालेले मेसेज. तिघ जण दिसतात ते कमेंट, तीन जण ते आता कमी झाले. सावचे पप्पा, मी लाईव्हला आहे.
मग काय केलंय त्याला?
तुम्हाला बंद करायला लावू नका गबस. सावचे पप्पा, बावटे का तुम्ही? सावचे पप्पा, मी लाईव्हला आहे, माझी लाईव्ह बंद करू नका तुम्ही. मी आईला आलं नाव सांगणार तुमचं. साईचे पप्पा माझी लाईव्ह खराब करत आहे, बाकी काय नाही. लाईव्हला नाही यावं म्हणून मी. साईचे पप्पा, खरंच मी लाईव्हला आहे साईचे पप्पा.
अरे बघू नको का, कोण बघते काय कमेंट वाचाय नको का?
गप्पा ना. हा, वाचा वाचा, कमेंट वाचा. व्हिडिओ काढा म्हणलं तर येत नाही. काय ते अवतार केलाय जरा नीट करा ना, असं जरा छानपैकी या ना जरा.
लग्न झालंय, दोन पोर आहेत, त्यामुळे काय गरज नाही.
कोणाची कोणाची गरज नाही.
माझे.
कमेंट बंद झालं तुमच्यामुळं. तुम्ही आले की कमेंट बंद केले सर्वांनी.
काय सगळे कमेंट बंद करून चालले तुम्ही काय? बस सावीचे पप्पा, शांत बसा तुम्ही.
कमेंट वाचू का नको आता?
काय नाही ग, बसा. एक तर डाऊन झालाय माझं.